नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बटाटे अजिबात न उकडता, जराही तुरटीचा वापर न करता अतिशय सोप्या पद्धतीने हे मस्त असे पांढरे शुभ्र आणि लांब सडक बटाट्याचे wafers बनवून तयार केलेले आहेत. हे बटाट्यांचे वेफर वर्षभर टिकावेत, सुकल्यानंतर काळे पडू नयेत, तर त्यासाठी इथे आपण घरातच उपलब्ध असलेलं एक साहित्य देखील वापरलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही बटाट्याचे wafers बनवाल तर नक्कीच जुनी पद्धत विसरून जाल याची मला खात्री आहे. आता बटाट्याचे wafers बनवण्यासाठी इथे मी दीड किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे अगोदरच स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर सगळ्या बटाट्यांची सुरुवातीला आपण साल काढून घेऊ. तर वेफर्ससाठी बटाटा निवडताना आपल्याला थोडासा मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे, म्हणजे मग wafers जे आहेत ते लांबसडक आणि मोठ्या आकाराचे बनवून तयार होतात. तर या इथे बघा, माझे सगळ्या बटाट्यांच्या साली काढून झालेल्या आहेत. आता यानंतर काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅस मंद करायचा, मंद गॅसवरती आपल्याला पाण्याला गरम करायला ठेवायचं आहे. पातेल्यावरती मी झाकण ठेवलं आहे आणि पातेल्यातलं पाणी गरम होतंय तोपर्यंत इथे बघा आपण बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि आता या बटाट्यांना आपल्याला स्लायसरने किसून याचे असे बघा चिप्स तयार करून घ्यायचे. तर हे चिप्स काळे पडू नयेत याकरता मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे बघा स्लायसरने अशा पद्धतीने चिप्स पाडून घेत आहे. तर बटाटे किसून घेत असताना बटाटा आपल्याला उभा न पकडता आडवा पकडायचा आहे, जेणेकरून चिप्स जे आहेत ते असे मोठ्या आकाराचे लांबसडक बनून तयार होतात. तर हे बघा इथे मी काही चिप्स तयार करून घेतलेले आहेत आणि असे मस्त उभे लांबसडक असे हे चिप्स आपले तयार झालेले आहेत. आता शिल्लक राहिलेले सगळे बटाटे मी अशाच पद्धतीने किसून घेते. तर हे बघा सगळे बटाटे किसून मी याचे असे हे चिप्स तयार करून घेतलेले आहेत. खूप जास्त जाड नाही किंवा पातळ नाही आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी एकसारखे असे छान हे लांबसडक बटाट्यांचे चिप्स तयार करून घेतले. याचे अजिबात कुठेही तुकडे देखील पडलेले नाहीयेत. आता काय करायचं, हे जे चिप्स आहेत ते आपल्याला तीन ते चार वेळा पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. याचं कारण असं की बटाट्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्टार्च असतं, तर यातलं जे स्टार्च आहे ते पूर्णपणे निघून जावं याकरता आपल्याला बटाट्याचे चिप्स चांगले धुवून घ्यायचे. कारण हे जर तुम्ही व्यवस्थित धुवून घेतले नाहीत तर तुमचे बटाट्यांचे चिप्स आहेत ते सुकल्यानंतर काळे पडू शकतात. त्यामुळे जोपर्यंत यातलं जे गढूळ पाणी आहे ते निघून जात नाहीत आणि नितळ पाणी शिल्लक राहत नाही तोपर्यंत तरी आपल्याला हे बटाट्यांचे चिप्स चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. तर हे जे चिप्स आहेत ते तीन ते चार वेळा पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतले की ते वाळल्यानंतर काळपट आणि तळल्यानंतर लालसर होत नाहीत, त्यामुळे याला आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे. तर हे बघा तीन ते चार पाण्याने मी चिप्स चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यातला जो स्टार्च आहे तो बऱ्यापैकी निघून गेलेला आहे आणि यामध्ये जे पाणी शिल्लक राहिले ते देखील नितळ झालेलं आहे. आता काय करायचं, यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. तर बटाट्यांचे चिप्स धुवून यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे आणि तोपर्यंत तुम्ही इथे बघू शकता आपण जे पाणी सुरुवातीला उकळायला ठेवलेलं होतं त्या पाण्याला देखील चांगली उकळी आलेली आहे. आता हे पाणी आपल्याला गॅसवरून उतरून खाली ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातलं की याला एकदा आपण हलवून घेऊ. यानंतर हे जे चिप्स आहेत ते आपल्याला या पाण्यामध्ये घालायचे. तर लक्षात ठेवा, पाणी घेताना आपल्याला चांगलं कडकडीत गरम पाणी करून घ्यायचं आहे. कोमट किंवा नॉर्मल पाणी आपल्याला अजिबात घ्यायचं नाहीये. पाणी चांगलं कडकडीत गरम असलं की म्हणजे मग हे जे बटाट्याचे wafers आहेत ते पाण्यामध्ये चांगले वाफवले किंवा शिजले जातात आणि वाळल्यानंतर ते अजिबात काळपट होत नाहीत. त्यामुळे इथे आपल्याला चांगल्या कडकडीत गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. सगळे बटाट्यांचे चिप्स आपण पातेल्यामध्ये काढून घेतले. आता याला एकदा व्यवस्थित आपण हलवून घेऊ. चिप्स पाण्यामध्ये घातले की आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे लिंबाचा रस. तर चिप्स वाळल्यानंतर काळपट पडू नयेत किंवा यावरती लालसर डाग येऊ नयेत याकरता आज आपण इथे एका लिंबाचा रस यामध्ये घालणार आहोत. तर नेहमी आपण चिप्स पांढरे शुभ्र व्हावेत याकरता तुरटीचा वापर करत असतो, पण आज आपण इथे लिंबाचा रस वापरलेला आहे. हा लिंबाचा रस यामध्ये घातला की म्हणजे मग आपले जे चिप्स आहेत ते वाळल्यानंतर मस्त असे पांढरे शुभ्र बनून तयार होतात. लिंबाचा रस यामध्ये घातला, आता याला एकदा हलवून मिक्स करून घेऊ. लिंबाचा रस घातला की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाणी गरम असतानाच यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि यानंतर पाणी नॉर्मल रूम टेम्परेचरवरती येईस तोपर्यंत आपल्याला वाट बघायची. थोड्या वेळानंतर यावरचं झाकण काढून बघितलं तर बघा पाणी हाताला सोसवेल इतपत थंड झालेलं आहे. आता आपण चिप्स देखील व्यवस्थित शिजलेत की नाही हे एकदा चेक करून बघू. तर हे बघा, चिप्सला असं नखाने थोडंसं प्रेस करून बघितलं तर चिप्सचा तुकडा पडतोय. याचाच अर्थ आपले चिप्स अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. चिप्स व्यवस्थित शिजले गेले की म्हणजे मग ते वाळल्यानंतर अजिबात काळे पडत नाहीत. आता काय करायचं, एक भांडं घ्यायचं, त्यावरती पुरणाची चाळणी ठेवायची आणि झाऱ्याने हे पाण्यातले चिप्स आपल्याला काढून या पुरणाच्या चाळणीवरती ठेवायचे आहेत. तर शक्य होईल तितकं यातलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि चिप्स चाळणीवर काढायचे आहेत. तर हे बघा, सगळे चिप्स मी चाळणीमध्ये काढून घेतलेत. आता काय करायचं, याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा, दहा ते पंधरा मिनिटांनंतर पाणी बऱ्यापैकी निथळलेलं आहे आणि चिप्स थोडेसे कोरडे झालेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता खालच्या भांड्यामध्ये निथळलेलं पाणी इथे शिल्लक राहिलेलं आहे. आता यानंतर एखाद्या सुती कपड्यावर किंवा प्लास्टिक शीटवरती चिप्स आपल्याला सुकण्याकरता घालायचे आहेत. तर असे एक एक करून तुम्ही चिप्स प्लास्टिक शीटवरती घालू शकता किंवा खूप सारे चिप्स एकदाच प्लास्टिक शीटवरती घालून त्यानंतर त्याला हाताने देखील पसरून घेतलं तरी देखील चालेल. इथे मी थोड्या प्रमाणात हे चिप्स बनवलेले असल्यामुळे असे एक एक करून चिप्स प्लास्टिक शीटवरती घालून घेत आहे. तर हे बघा, सगळे चिप्स मी प्लास्टिक शीटवरती घालून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला दोन दिवस चांगले सुकवून घ्यायचे.
याला तुम्ही फॅनच्या हवेखाली देखील सुकवून घेऊ शकता. फक्त एक दिवसभर फॅनच्या हवेखाली सुकवून घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन ते तीन तास याला थोडंसं उन्हामध्ये सुकवून घ्या, म्हणजे मग हे चिप्स वर्षभर आरामात टिकतील, अजिबात खराब होणार नाहीत. जरी तुम्ही याला फॅनच्या हवेखाली सुकवून घेतलं तरी देखील ते सुकल्यानंतर अजिबात काळे होत नाहीत, मस्त पांढरे शुभ्र तसेच राहतात. तर हे बघा, हे बटाट्यांचे wafers मी एक संपूर्ण दिवसभर फॅनच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी दोन तास कडक उन्हामध्ये चांगले सुकवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असे पांढरे शुभ्र आपले बटाट्याचे wafers बनून तयार झालेत. अजिबात काळपट झालेले नाहीयेत, छान असे पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर आज आपण बटाटे जराही न उकडता, तुरटीचा अजिबात वापर न करता हे मस्त असे पांढरे शुभ्र बटाट्याचे wafers बनवून तयार केलेले आहेत. नेहमी आपण काय करतो, पाणी उकळायला ठेवतो आणि मग त्यामध्ये बटाट्यांचे चिप्स घालून ते चिप्स त्यामध्ये शिजवून घेतो. पण हे चिप्स शिजवत असताना आपल्याला अंदाज येत नाही की चिप्स किती शिजवायचे, त्यामुळे खूप जास्त चिप्स शिजवले गेल्यामुळे चिप्सचा लगदा होऊ शकतो किंवा जर का चिप्स कमी शिजले गेले तर ते सुकल्यानंतर काळपट होतात. पण या पद्धतीने जर का तुम्ही चिप्स बनवले तर नक्कीच ते सुकल्यानंतर काळपट होणार नाहीत, तळल्यानंतर लालसर होणार नाहीत, मस्त असे पांढरे शुभ्र wafers बनवून तयार होतील. त्यामुळे तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी wafers बनवत असाल तरी देखील ते चुकणार नाहीत, अगदी परफेक्ट बनवून तयार होतील. आता यातले काही wafers मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तर wafers तळण्याकरता तेल जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, कारण wafers तेलामध्ये घातल्याबरोबर बटाटा असल्यामुळे ते करपू शकतात. तर हे बघा, तेल मध्यम गरम करायचं, गॅसही मध्यम ठेवायचा आणि थोडे थोडे wafers तेलामध्ये घालून आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी काही wafers तळून घेतलेले आहेत. तळल्यानंतर wafers मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत, अजिबात लालसर झालेले नाहीयेत, छान एकसारखे असे आपले wafers बनवून तयार झालेले आहेत. तोडल्यानंतर ते सहज तुटतात, इतके हे wafers छान खुसखुशीत झालेत. तर अशा पद्धतीने तयार झाले आपले दुप्पट फुलणारे, कडक न होणारे मस्त असे पांढरे शुभ्र खुसखुशीत बटाट्याचे wafers. तर करून बघा ही रेसिपी आणि कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.